हे बघा मित्रांनो, काय लालम लाल कलिंगड आहे बघा. आम्ही काल गेलो होतो चिपळूणला. माझ्या माहेरची काल सुकाई आईची पालखी होती, म्हणून आम्ही गेलो होतो तिकडे ओटी भरायला. बघितलं येता वेळी ना तर ना रस्त्यावरती असे सर्वजण कलिंगडचे असे ढीगच्या ढीग घेऊन बसलेले विकायला. म्हणूनसाठी मी घेतला एक कलिंगड बघा. आता गरमी सुरू आहे ना, मग असं थंड घेतलेलं चांगलं असतं आपल्याला. आम्ही तिथे खाल्लंसुद्धा, खापा त्याने कापून पण विकायला ठेवल्या होत्या, ते सुद्धा खाल्लं. आणि एक कलिंगड म्हटलं द्या आम्हाला. मग ते कलिंगड आहे ना, आपण चक करून घेतो की नाही तुकडा कापून, मग तसंच जर आपण कापलेलं जर ठेवलं ना फ्रीजमध्ये तर खराब होतात. मग आता ह्यांनी काय केलं नाही, हे बघा अर्धा कलिंगड आहे कापायचा, अर्धा कलिंगड कापला नाही आणि त्याची सालं पण काढला नाही. हे बघा आता हे ना छोटे छोटे तुकडे करून आहे ना या डब्यात ठेवणार. तुम्हाला मी सांगते एक नवीन ट्रिक, जर तुम्हाला कलिंगड लगेच जर संपणार नसेल तर काय करायचं, साल काढून अशा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा, आठ दिवस राहतं, काहीसुद्धा खराब होत नाही. मी एकदा ना असाच कापून आणला होता छोटासा तुकडा याच्यावरती आणि तसाच पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवला, अख्खा कलिंगड माझा खराब झाला. म्हणून मला ना समजलं की असं तुकडे करून ठेवलं की कलिंगड खराब होत नाही. कलिंगड पण काय मस्त आहे बघा, वा तोंडाला पाणी सुटलं माझ्यासुद्धा. हे बघा काय, आणि खापा पण काय मस्त मस्त करतात आहे बघा. हे बघा कसे बसलेत कापायला, आम्ही अंगणातच बसलो इथे. मस्त गरम होतंय ना खूप. हे बघा हे असलं काय काम करण्यामध्ये ना हे खूप एकदम माहीर आहेत, लगेच फटाफट सगळी कामं करतात. इथं खूप गरम पण होतंय म्हणून हे बघा आम्ही अंगणातच बसलो इथे. आता हे छोटे छोटे तुकडे करून याच्यात टाकणार सर्व आणि आम्हाला जेवढं पाहिजे तेवढे आम्ही खाणार. मित्रांनो आता गरमीचा सीझन सुरू आहे, तर तुम्ही पण बाहेर कुठे गेलात तर तोंडावरती कपडा बांधा, सोबत पाण्याची बॉटल ठेवा, कलिंगड खावा, लिंबू सरबत प्या. जेवढं तुमच्याने जमेल तेवढं आपल्या शरीराची काळजी घ्यायची आणि जमेल तेवढं थंड खायचा प्रयत्न करा. हे बघा है ना, बघा खापा पण काय छान छान. बिया वगैरे काढायचे नाही ना तर मग ते ना एकदम असं पाणी पाणी होऊन जाणार, असंच ठेवायचं. जेव्हा तुम्ही खाणार ना तेव्हा बिया काढायच्या. हे बघा कसं मस्त कापतात आहेत. हे बघा साल काढतात आहे. अंगणामध्ये जरा बसून खायला मजा पण मस्त येते, होय की नाही. आता आम्ही कापून ठेवणार नाही, जेवढा आम्हाला पाहिजे ना तेवढा आम्ही घेणार खायला. हे बघा कशी साल काढला नाही बघा, है ना. हे बघा छोटे छोटे तुकडे करतात आहेत. हे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, जास्त पण मोठे काय करायचे. हे बघा है ना, हे बघा आता हे दुसरा अर्धा होता ना ते सुद्धा कापतात आहे, नाहीतर हात सस जर ठेवलं ना तर खराब होईल. असं करून ठेवायचं. हे बघा काय मस्त खापात दिसतं, त्या डबा भरला सुद्धा. आता हे पण ठेवणार कापून. आणि हे जे सोललं आहे ना कलिंगडचे साली, हे सुद्धा आम्ही टाकणार नाही, आम्ही आमच्या गुरांना देणार. गुरं मस्त खातात है ना हो, गुरं खातात चांगली. बघा कोकणामध्ये किती मजा आहे ना मित्रांनो. कंपनी जायची गरज नाही, आपल्या जमिनीमध्येच काहीतरी कामधंदा करायचं आणि मग त्याचंच पीक आपण खात राहायचं. कुठेतरी पैरं आलं, पैऱ्याचं काम आलं, पैरी म्हणजे कोणतरी बोलवतात ना, ये बाबा माझ्याकडे एक दिवस कामाला ये, काहीतरी वय घालायला, मग तसं जायचं. मग तिकडे जेवण पाणी मिळतं किंवा आपल्या अंगणातली भाजी वगैरे याच्यामधूनच आहे ना आपला महिना कधी निघून जातो ना मित्रांनो कळतच नाही. आता काजूचा सीझन आहे, जर त्याचे पैसे आपल्याला मिळाले मग त्यातले पैसे आपण खर्च नाही करायचे, ते पैसे आपण ठेवून द्यायचे. कधी जर आपल्याला गरज लागली कुठल्या महिन्यात मग त्यातले पैसे काढायचे. नाही तर आज काजू विकले आणि उद्या लगेच खर्च करून टाकले असं नाही करायचं. कोकणामध्ये जरा सांभाळूनच काम करायचं. किती जरी पैसेवाला असेल ना, दोन पैसे राखूनच ठेवायचे. मित्रांनो मी खूप तुम्हाला छान छान माहिती देते, म्हणजे तुम्हाला पण माहीत असेल हो, पण तरी पण मी आपलं सांगते तुम्हाला. हे बघा आता हे पण सगळं सोलून ठेवणार, आम्हाला किती पाहिजे तेवढं आम्ही घेणार खायला. आता गर खूप गरम पण वाटायला लागलं आहे म्हणून आम्ही अंगणातच आलो आहे. मस्त वाटतं अंगणात बसून खाण्याची मजा. हे बघा हे तर काय मजेशीर बसलेत बघा. हे माझं घर आहे आणि हे अंगण आहे, किती मोठं अंगण आहे बघा. पालनासुद्धा आहे अंगणामध्ये. हे बघा कसं मस्त आमचे दोघांचे दोन डिश तयार झाले. आता मी मस्त पालण्यात बसून खाते. <laughs> मस्त वाटतंय बघा मित्रांनो. हे बघा आता मी मस्त इथे अंगणात पालण्यात बसली आहे आणि मस्त कलिंगड खाते. गरमी पण झाली, तुम्हाला दिसत असेल बघा मला घाम फुटलाय. मी तुम्हाला सांगितलं की कोकणामध्ये काय कंपनीत जाण्याची गरज नाही, आपलं घराची आपली शेती जी आहे आपल्या घरची, त्या शेतीमध्येच काम करायचं आणि आपल्याला दोन पैसे मिळवायचे. आपले चाकरमानी तर आपल्याला बघतातच, पण तरी पण आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे ना. आपण सुद्धा आपल्या जमिनीमध्ये कसायचं, थोडी मेहनत करायची, पैसे मिळवायचे. आता बघा हे सकाळी गेले आणि काजू गोळा करून आले, तर मी त्यांना म्हटलं की चला आता भाकरी करते खाऊन घ्या. तर मला म्हणतात नको, कलिंगड आणलाय ना आपण तेच खाऊया. तर म्हटलं हा चला बरंच आहे, गरम होतं ना आता, मग म्हणूनसाठी आम्ही हे कलिंगड घेतलं. आता मस्त अंगणात बसून खाते मी. हे बघा मित्रांनो, दोन पैसे राखून ठेवणं कोकणातल्या लोकांना तर हे केलंच पाहिजे, होय की नाही? कधी अडीअडचणीला आपल्याला उपयोगाला येतात, होय की नाही? नाहीतरी मग आपली तर मजाच आहे कोकणामध्ये. बघा चार तास काम करा, चार तास आराम करा, कोणाचं गुलामगिरी करण्याची गरज नाही. आपली स्वतःची जमीन आहे, वाटेल तेव्हा करा, वाटेल तेव्हा आराम करा, होय की नाही मित्रांनो? आता तुम्ही म्हणाल की ताईसुद्धा अ, इकडे कोकणामध्ये काम करते, मग आपल्या शेतीत काम नको करायला, करायला हवं की नाही, तरच दोन पैसे मिळणार की नाही. हे बघा, आणि मजा पण करा, होय की नाही. पण तुम्ही म्हणाल घरात बसून पाहिजे तर मला काय मिळणार नाही. आता बघा हे मस्त मी बसून कलिंगड खाते. <laughs> कलिंगड एवढा गोड आहे ना मित्रांनो, मस्त आहे एकदम. मी कापूनच घेतलं, म्हटलं लाल असेल तर द्या भाऊ, मग त्यांनी कापून दिलं. बघते तर एकदम लालम लाल होता. तर म्हटलं मा दहा दहा रुपयाला खापा वा-, विकायला ठेवलेला, त्यासुद्धा मी घेतल्या आणि खाल्ल्या तर गोड होतं, म्हणूनसाठी आणलं मी. आता या गरमीतनं जरा थंडावा जरा बरं वाटतो की नाही. एक पुन्हा तुम्हाला सांगते, बाहेर गेला तर आपल्या स्वतःची काळजी जेवढी जमेल तेवढी काळजी घ्या मित्रांनो. आणि हा माझा video कसा वाटला, मी दोन शब्द तुम्हाला सांगितले आपल्या कष्टाबद्दल, आपल्या जमिनीबद्दल, दोन पैसे राखून ठेवायचे, तर कसं वाटलं तुम्हाला? माझा video आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा की काकी तुम्ही बोलता, ताई तुम्ही बोलता ते बरोबर बोलता. मजा पण करा, कष्ट पण करा, होय की नाही. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हं.